सेवानिवृत्ती शाप की वरदान हृदय प्रवटून टाकणारी कथा जगात सर्वात लक्ष न देण्याजोगं प्राणी म्हणजे रिटायर्ड माणूस ठरल्याप्रमाणे म्हणजे अगदी सटवाईनं लिहून ठेवल्याप्रमाणे अठ्ठावन्नाव्या वर्षी तो रिटायर्ड झाला आणि त्याचं जगच बदललं नोकरीत असताना त्याची एक ठराविक दिनचर्या होती तो घराबाहेरच पडायचा अत्यंत प्रामाणिकपणे वेळात नेमून दिलेलं काम आटपायचा भाजी किराणा सामान घेत भेटलेल्या कुणाशी चर्चा करून रमत गमत घरी परतायला त्याला संध्याकाळचे सात वाजत आल्यावर जेवण शत पावली वगैरे झालं की पलंगावर पडल्याबरोबर त्याचे डोळे मिटायला लागत ऑफिसात सगळा स्टाफ त्याच्यावर खुश असायचा त्याचा, त्याचा हसरा चेहरा बघायची सवय झालेली त्याचे सहकारी त्याच्या रिटायरमेंटच्या समारंभाला खूप हळहळले पण सरकारी नियमांपुढे सर्वांचाच नाईलाज होता त्याचे दिवसभराचे कार्यक्रम इतके साचेबद्ध होते की सुट्टीच्या दिवशी घरात जीव घाबरायला लागायचा दुपार खायला उठायची आणि करायला काहीच नाही म्हटल्यावर त्याचे पाय बायकोच्या हक्काच्या स्वयंपाक घराकडे वळायचे ही बरणी उघड तो डबा उचक असे त्याचे उद्योग दुपारभर चालायचे वाम कुक्षी कुक आटकून बायको उठली की तिला विस्कटलेल्या स्वयंपाक घर दिसे आणि तिचा संताप होईल सुट्टीचा एक दिवसही हा माणूस घरात नको असं तिला वाटायला त्यालाही होत असे जितके व्यवस्थित आपण ऑफिसात असतो तेवढं घरी राहणं जमत नाही ही कन, खंत त्याला पुढील आठवड्याभर त्रास दे रिटायर झाल्यापासून तो कायमच घरातच असायचा तिला मात्र याचा त्रास व्हायचा तिच्या हौशीचे दिवस कधीच सरून गेले होते आणि जेव्हा हौस करायची वेळ होती तेव्हा हा सतत ऑफिस तुंतून वाजवायचा हे ती विसरली नव्हती किंबहुना तिच्या मनात याचा सुप्तसा रागही असावा गरजेपुरता पैसा घरात येत असला की माणसाचं ओझं व्हायला लागतं वर्षानुवर्षाच्या त्याच्या सवयी तिला आता त्रासदायक होऊ लागल्या त्याच्याबद्दलच्या तिच्या तक्रारी वाढू लागल्या त्याने स्नान केल्यावर ओला टॉवेल पलंगावर फेकायची त्याला सवय होती तो ऑफिसात जायचा तेव्हा ती कर्तव्य म्हणून तो ओलाटल उचलून धुवायला घेत असे पण आता त्याला भरपूर वेळ असल्याने असली कामं त्यानेच आपणावून करायला हवीत असा तिचा आग्रह होता हा आग्रह त्याला मान्यही होता मात्र तिने सूचना चांगल्या शब्दात द्याव्या असा त्याचा सूर होता तिच्या स्वभावामुळे कदाचित तिला त्याचीही गोडी बोलण्याची अपेक्षा पूर्ण करणं जमत नव्हतं तो रिटायर्ड होऊन आरामाचं आयुष्य जगतोय आणि आपल्याला मरेपर्यंत रिटायर होता येणार नाही ही जाणीव तिला पोचत असावी खर तर तिचंही वय उतारायला लागलं होतं आणि व्याप वाढत असल्याने तिची आता दमचाक होऊ लागली होती मुलांची लग्न सुनेशी जमवून घेताना होत असलेली तारांबळ तो घरीच असल्याने त्याच्याकडे येणारी माणसं आणि हे काम हे कमी का काय म्हणून चोवीस तास समोर वावरत असलेला पण घरकामाला काडीचा हातभार न लावणारा तिचा हा स्थित प्रज्ञ नवरा तो समोर नसला की त्याच्याबद्दलच्या असूयेने आणि समोर असला की त्याचं तोंड बघून तिचं रक्त उसळायला लागायचं तो पाणी प्यायला जरी स्वयंपाकघरात शिरला तरी तू मुद्दा माझ्यामध्ये लुडबुड करतोस म्हणत ती त्याला झिडकारायची हळूहळू तिला तो डोळ्यांसमोरही नकोस होऊ लागला आणि त्या दिवशी ती प्रचंड चिडली कारण काय होतं कुणालाच कळलं नाही तिलाही पण इतक्या दिवसात मनात साचलेला रागाचा स्फोट झाला आणि तिने त्याच्यावर खूप आरडाओरडा केला त्याला अद्वा आई भावाचा उद्धार केला तो हादरला पण रेक त्याचा स्वभाव नव्हता तो तिला चिडायचे कारण विचारत राहिला आणि ती प्रत्येक वेळी सांगत राहिली तू मला आता डोळ्यासमोर नको बस त्याने ऐकलं आणि निराश होत विचारलं आयुष्याच्या या स्टेजवर आता मी कुठे जाऊ तिला वाटलं हा चिडवतोय ती मग आणखीनच चिडली हातवारे करत करत किंवा कुठेही जा मेलास तर फरक होईल माझी सुटका तरी होईल हे ऐकून हा एकदमच शांत झाला तशाही परिस्थितीत म्हणाला ते माझ्या हातात नाही पण तुझा शाप माझ्या आतापर्यंत पोचला तू मात्र खूप जग माझं उरलेलं आयुष्य तुला मिळू दे शतायुषी हो हे असं वारंवार होऊ लागलं अगदी चिमुटभर कारणासाठीही ती त्याला मरणाचा शाप द्यायची आणि मोबदल्यात तो तिला शतायुषी होण्याचा आशीर्वाद तिच्या मनात तसं काही नसायचं त्याने खरंच त्याच्या या जगातून कायमचं निघून जावं असं तिला वाटणं शक्यच नव्हतं तिनेही त्याचे बरोबर पस्तीस छत्तीस वर्ष संसार केला होता त्याने बांधलेलं मंगळसूत्र तिने सन्मानाने मिरवलं होतं वर्षानुवर्ष त्याचं आयुष्य वाढावं म्हणून वड पुजले होते हरताळकेचं कडकडत उपवास घातले होते त्याचा मृत्यू मागणे इतकी ती खचितच दुष्ट नव्हती पण तिच्या समोर त्याचा सतत होणारा वावर जाणवला वा की ती तिची विचारशक्ती संपूर्णपणे नष्ट व्हायची मेंदू अक्षरशः पेट घ्यायचा आणि तिच्या तोंडातून तो नको ते शब्द बाहेर पडायचे आणि एक दिवस अचानक तो गेला सकाळी उठून त्याने चहा घेतला लांब फिरवून आला आणि थकवा वाटतोय म्हणत सोफ्यावर आडवा झाला तो उठलाच नाही घरात धावपळ झाली डॉक्टर आले त्यांनी तपासलं आणि त्यांच्या प्रथेनुसार इंग्रजीत सॉरी ही इज नो no मोर सांगितलं एकच हलकल्लोळ झाला तो मात्र त्याच्या स्वभावाप्रमाणे एकदम शांत पहुडला होता प्रत्येकजण त्याच्या वेदनारहित मृत्यूचा हेवा करीत होता बिफोर टाइम असं मरण नको होतं असा प्रत्येकाचा सूर होता तिच्यासाठी मात्र लोक खूपच हळहळले आता कुठे सुखाचे दिवस आले होते नवऱ्याचा पूर्ण काळ सहवास लाभला होता तर ही वेळ आली असे लोक म्हणत होते आशा आकाशाकडे बोट दाखवून त्याच्या इच्छेपुढे कुणाचं काय चालतंय का वगैरे बोलून तिचं औपचारिक सांत्वन करून लोक त्यांच्या मार्गाने निघून गेले आता ती एकटी राहिली प्रेम राग विरोध काळजी या मनातील भावना व्यक्त करायला हक्काचं कुणी उरलं नाही तसं मुलं सुना लक्ष द्यायची तिच्याकडे पण त्यांना त्यांचाही संसार होता तिनं देवळं धुंडाळली मित्र मैत्रिणी झाले काही काळ माहेर ज्यांचं कौतुक झालं मग मात्र सारेच आपोआप दूर झाले असच दिवस जाऊ लागले महिने गेले वर्ष सरली मुलांनी थाटात तिचा पंचाहत्तरावा वाढदिवस साजरा केला पण सतत तुझंच कौतुक कसं करायचं म्हणत मग त्यांनीही अंतर राखायला सुरुवात केली नातू नात लहान होते तोवर तिचे होते मोठे झाल्यावर त्यांचं जग विस्तारलं आजीचा पदरही न सोडणारी बाळं तिनं चारदा आवाज दिल्यानंतर एकदाच काय आहे आजी असं चिडक्या स्वरात विचारू लागले तिला हे त्रासदायक वा, त्रासदायक व्हायचं नेमका तेव्हाच नवऱ्याशी केलेला व्यवहार आठवायचा पण काळाला मागे नेऊन चूक सुधारता येत नाही हे ठाऊक असल्यानं तिला नेमून दिलेल्या जागी पडलेला चेहरा घेऊन ती बसून राहायची तिच्या वयाचा आकडा वरवर वर जात राहिला कार्यक्षमता मात्र दर दिवसाला कमी होत गेली आता मात्र ती प्रचंड थकली हातपाय चालणं कठीण झालं वेळ काढणं जड जाऊ लागलं तुझी उपयोगिता संपायला आली याची जाणीव लोक आळून पाडून तिला करून देऊ लागले आणि नकळत ती मरणाची वाट बघायला लागली एव्हाना पन्नाशी ओलांडलेला मुलगा आणि सूनही थकायला लागले होते त्यांनाही त्यांची जावई सुना आल्या होत्या आणि नवी सून तिच्याच सासूचं काही करणं तिच्याकडून आजे सासूसाठी काही अपेक्षा करणं तर फार कठीण होतं ती रोज आतल्यात रडायची देवा उचल मला म्हणून प्रार्थना करायची भोग भोगायला मला एकटीला अशा परिस्थितीत सोडून तो सुखासुखी निघून गेला म्हणत मनात मनातल्या मनात त्याला दूषण देत पडून राहायचे फारसा आठवायचं नाही तिला काही आजकाल मात्र तिने दिलेला शाप आणि त्याने दिलेला आशीर्वाद प्रयत्न करूनही तिच्या स्मृतीतून निघत नव्हते मीलास तर फारच बरं होईल माझी सुटका होईल हा तिने त्याला दिलेला शाप होता की आशीर्वाद होता तू मात्र खूप जग शतायुषी हो हा त्याने तिला दिलेला आशीर्वाद होता की शाप होता हे मात्र तिला तितकंच कळत नव्हतं मित्रांनो आपलेही बरेच मित्र निवृत्त झाले आहेत व काही निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत एकमेकांना खूप जीव लावा आणि उर्वरित आयुष्य सुखाने जगा जगात सर्वात लक्ष न देण्याजोगा प्राणी म्हणजे रिटायर्ड माणूस तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा तुमच्याही आजूबाजूला जर कोणी रिटायर्ड झालेली व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीशी प्लीज चांगल्या प्रकारे वागा त्या व्यक्तीला एक न कामाचं किंवा लक्ष न देण्याजोगी व्यक्ती समजू नका कारण की तिने तुमच्या आयुष्यासाठी तिने तिचं आयुष्य खर्च केलेलं राहतं आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद